मंडळी, जर तुमच्या मनात अनेक वर्ष एखाद्या इच्छापूर्तीची आतुरता असेल पण काही केल्याने ती पूर्ण होत नसेल तर हे पाच सोमवार Pashupati vrat अवश्य करा. मंडळी, शिवपुराणामध्ये आणि त्याचबरोबर स्कंदपुराणात पशुपती या व्रताचे अनेक नियम सांगितले आहेत. हे व्रत करणाऱ्या साधकाने काय करावे, कुठले दान करावे ही सविस्तर माहिती आज तुम्हाला सांगणार आहोत. आजच्या काळात नियम पाळणे शक्य नाही. सोप्या भाषेत शास्त्र रास मान्य होईल अशा साध्या आणि सोप्या भाषेत हे व्रत आज आपण पाहणार आहोत. आणि मंडळी, हे व्रत तुम्ही कोणत्याही महिन्यात सुरुवात करून सलग पाच सोमवार हे व्रत करावे. मंडळी, इच्छा प्राप्तीसाठी हे व्रत करताना अडचण आली, मासिक धर्म आला असेल तर पुढील सोमवार पकडून हे व्रत करावे. प्रत्येक सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, स्नान वगैरे करावे, सूर्याला अर्घ द्यावे. सूर्याला अर्घ म्हणजे तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन दोन्ही हात वर करून सूर्याला पाणी अर्पण करणे. अर्घ देताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा आणि तुमच्या घराशेजारी असणाऱ्या शिवमंदिरात जावे. भगवान श्री शंकराची, भोळे बाबाची, शिवलिंगाची प्रार्थना करावी, जल अर्पण करावे. त्यासाठी पाणी आपल्याच घरातील घेऊन जावे. आणि मंडळी, मंदिरातील पाणी अजिबात घ्यायचे नाही आणि श्री शंकराला आवडणाऱ्या वस्तू सोबत घेऊन जावे. श्री शंकर भोळे बाबांना बेलपत्रक खूप आवडतो. भोळे बाबाची पूजा करा. एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर पालथी ठेवावीत. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. महिलांनी ओम न म्हणता नमो शिवाय हा मंत्र जपावा. शिवलिंगावर पूजा अभिषेक जेवढं करता येईल तेवढे करावे. आणि मंडळी, पूजा करताना आपली इच्छा शिवलिंगासमोर बोलून दाखवावी आणि त्या दिवशी म्हणजेच सोमवारी उपवास करावा. फक्त फळाहार घ्यावा आणि संध्याकाळी प्रदोषकाळी पुन्हा पूजा करावी आणि पुन्हा शिवमंदिरात जावे आणि जाताना घरूनच सहा तुपाचे दिवे सोबत घ्यावे. साखर किंवा मिठाई न्यावी. शिवलिंगाची पूजा करावी. सकाळी प्रार्थना केली असेल तरीही संध्याकाळी पुन्हा प्रार्थना करा. तुम्हाला यश, सुख, समृद्धी, वैभव, आरोग्यासाठी प्रार्थना करा आणि सहा दिव्यांपैकी पाच दिवे प्रज्वलित करा. प्रार्थना करा. जे काही सोबत गोड नेले असेल तर त्याचे तीन भाग करा. दोन भाग शिवशंकराला अर्पण करा. एक दिवा आणि मिठाईचा एक भाग घरी घेऊन या. घरात प्रवेश करण्यापूर्वी चौकटीच्या उजव्या हाताला उंबऱ्याजवळ तो एक दिवा प्रज्वलित करावा. मिठाईचा घरी आणलेला एक भाग कुटुंबासोबत प्रसाद म्हणून खावा.
पाच सोमवार हे व्रत मनोभावे भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने हे व्रत कुणीही करू शकता. तुमच्या घरात दारिद्र्य, गरिबी, कोणताही दुर्धर आजार जाण्यासाठी तुमच्या मनातील इच्छापूर्तीसाठी हे व्रत करा. तुम्ही भोले बाबांचे भक्त नसाल, कधी पूजा करत नसाल तरीही हे व्रत करू शकता. आणि इष्टदेवता, ग्रामदेवता ते सुद्धा शिवशंकराला मानतात. सृष्टीचा सांभाळ करणारे भगवान श्री हरी विष्णू, श्री राम, श्री कृष्ण, तिरुपती बालाजी रूपात भोले बाबांची पूजा करताना दिसून येतात. मनात कुठलीही शंका न ठेवता आपल्या इच्छापूर्ती सांगितल्याप्रमाणे सहा सोमवार हे Pashupati vrat जरूर करून पहा आणि मग फरक बघा. शिव महापुराण आणि रुद्रपुराणात Pashupatinathांची कथा आणि पशुपती व्रताचे महत्त्व विशद करण्यात आले आहे. मान्यतेनुसार जो भक्त Pashupatinathांचे व्रत करता भक्तिभावाने व्रतकथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला अपार सुख प्राप्त होते. हे व्रत महादेवाला खूप प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार एक काळ असा होता की शिव चिंकाराचं रूप घेऊन निद्रा आणि ध्यानात मग्न होते. त्याचवेळी राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता. त्यामुळे सर्व देवतांनी महादेवाला मदतीसाठी साकडे घालण्यासाठी शिवाकडे गेले. सर्व देवी देवतांना आपल्या दिशेने येत असल्याचे लक्षात घेत महादेवाने नदीत उडी मारली. हे पाहून सर्व देवी देवतांनी भगवान शंकराला प्रगट होण्याची प्रार्थना केली. या प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवान शंकर चतुर्मुख लिंगाच्या रूपात प्रगट झाले आणि चतुर्मुख लिंगाला Pashupatinath म्हणतात. तेव्हापासून Pashupatinathजींची पूजा आणि उपवासाची प्रथा सुरू आहे. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार महादेवाला समर्पित Pashupati vrat कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पंधरवाड्यामध्ये म्हणजे शुक्ल पक्ष किंवा कृष्ण पक्षात करावे. यासाठी कोणताही विशिष्ट महिना किंवा पक्ष सांगितलेला नाही, परंतु लक्षात ठेवा की हे व्रत फक्त सोमवारीच करावे. प्रत्येक उपवासाप्रमाणेच या उपवासाचेही नियम आहेत. व्रताच्या आदले दिवशी आपले केस धुवावेत. व्रताच्या दिवशी पूर्णपणे पवित्रता राखा. सकाळी किंवा सायंकाळी मंदिरात जात पूजा करा. सायंकाळच्या पूजेला अधिक महत्त्व आहे. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. हे व्रतात अन्न न खाता फळांवर करावे. शंकराला बेलाची पाने अर्पण करा. लक्षात ठेवा, बेलाची पाने कापली किंवा फाटलेली नसावी. पाच व्रत पूर्ण झाल्यानंतर पुन्हा उपवास करायचा असेल तर पहिला सोमवार वगळून पुन्हा व्रत करा. व्रताच्या उद्यापनाच्या वेळी सुरुवातीच्या चार सोमवारी पहिल्या दिवसाप्रमाणेच पूजा करावी. त्यानंतर पाचव्या सोमवारी पूजा करा. आता एक नारळ घेऊन त्याला सात वेळा पंचरंगी धागा गुंडाळा.
आता पूजेच्या ताटात हे नारळ, सहा तुपाचे दिवे, मिठाई आणि एकशे आठ बेलाची पाने घेऊन शिवमंदिरात जा. शिवाला नारळ अर्पण करा आणि शिवमंत्र म्हणत महादेवाला एकशे आठ बेलाची पाने अर्पण करा. घरी या आणि परत आणलेला एक दिवा मुख्य दारावर लावा. उद्यापनाच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे. उद्यापन हे सायंकाळी सूर्य मावळण्याच्या चाळीस मिनिटे अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर चाळीस मिनिटांनी सुरू करू शकता. मंडळी, हे व्रत पुरुष किंवा महिला दोघेही करू शकतात. जर महिला गर्भवती असेल किंवा एखादी व्यक्ती वयस्कर असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्यांनी हे व्रत करू नये. हे व्रत करताना तुम्हाला संपूर्णपणे मांसाहार बंद करावा लागेल. व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत मांसाहार बंद करावा. तसेच घरात देखील अन्य व्यक्तींनी मांसाहार बंद करावा. हे व्रत घरातील शिवलिंगाची पूजा करून करता येत नाही, कारण मंदिरातील शिवलिंग हे स्थापित केलेले असते, ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवता येत नाही. या उलट घरातील महादेवाची पिंड एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवता येते, त्यामुळे हे व्रत घरी करता येत नाही. व्रतासाठी जो नैवेद्य तुम्ही सोमवारी मंदिरात घेऊन जाणार आहात तो गोड असावा, त्यात मीठ असू नये. उद्यापनाच्या दिवशी जर एकादशी आली असेल तर त्या दिवशी Pashupatinath व्रत करू नये व तुम्हाला उद्यापन देखील करता येणार नाही. पुढील सोमवारी व्रत करून उद्यापन करावे. शिवलिंगावर जल अर्पण करताना चेहरा उत्तरेकडे असावा व पाठ ही दक्षिणेकडे असावी. जल अर्पण केल्यानंतर उर्वरित पूजा पूर्वेला किंवा पश्चिमेला बसून देखील करू शकता. गणपती किंवा महादेवाची आरती म्हणू शकता. मंडळी, Pashupatinath व्रताचा महिमा हा अपार आहे. हे व्रत श्रद्धेने व मनोभावे केल्यास त्याचे योग्य फळ नक्कीच मिळते.